मी दहा मिनिटापासून हात वळ करते आज जण बघत बघतायत पण पद्धत नाहीये फक्त मला मलाही कळून दिले पंधरा वर्ष झाले सर्वात कोणत आहे हे दृष्टीमुळे मी दहा मिनिटापासून हात वळ करते आज सगळ्या जणांना बघतायत पण पद्धत नाहीये

या ठिकाणी ते मागणी होती ती दाखवण्या दाखवण्यासाठी देखील इतर सरकार लक्ष देत नाहीये एकीकडे तुम्ही योजना करता दुसरीकडे सभागृहातल्या महिलांकडे तुम्ही दहा पत्र लिहिलेले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत माझी विनंती आहे की त्या पत्रांकडे लक्ष द्यावं महिला या सभागृहामध्ये आहे त्यांच्या डिमांड आहे त्यांच्याकडे लक्ष द्यावं आणि त्या ज्या बिल्डिंग आहे त्या दुसरीकडे कुठेही न होता त्या ज्या कारणासाठी बनलेल्या आहेत त्या कारणासाठी त्या बिल्डिंगचा वापर व्हावा